आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सिल्क दोऱ्याने स्टिच कसं करायचं आहे ते. तर सर्वात प्रथम आपण चेन स्टिच पाहणार आहोत कशी करायची आहे. सिल्क दोऱ्याने स्टिच करत असताना नेहमी डबल दोऱ्याचा वापर करायचा आहे, कारण तो दोरा पातळ असतो. तर त्या ठिकाणी आपण जर सिंगल दोरा यूज केला तर आपलं जे वर्क आहे ते असं भरीव उठून दिसणार नाही, त्याच्यामुळे आपण डबल दोऱ्याचा वापर करायचा आहे. तर इथे हे दोन मी एकाच रंगाचे दोन डबल दोरे घेतलेले आहेत. तर जर तुमच्याकडे दोन एकसारखे दोऱ्यांचा रीळ नसेल तर तुम्ही हा दोरा जो आहे तो मशीनची जी बॉबिन असते त्यामध्ये भरून वापर करू शकता. तर हे दोन्ही दोरे वर्क करण्याच्या आधी एका प्लेटमध्ये ठेवून घ्यायचे आहेत, कारण आपण खाली वर्क करत असताना ते दोन्ही दोरे इकडे तिकडे जातील व त्यांच्यात गुंता होईल, त्याच्यामुळे तुम्हाला हे दोरे एका प्लेटमध्ये ठेवून घ्यायचे आहेत. नंतर काय करायचं आहे, हे जे दोऱ्यांचे दोन टोकं आहेत ते कटरनी कट करून घ्यायचे आहे, कारण त्यांना जी फिनिशिंग असते ती त्या दोऱ्यांना नसते. त्यामुळे सर्वात प्रथम आपण हा दोरा कटरनी कट करणार आहोत. तर आता नेहमीप्रमाणे सुरुवातीची आपण गाठ मारून घेणार आहे. तर ही तीनदा मी बोटांभोवती फिरवून अशा प्रकारे गाठ मारून घेतलेली आहे. तर तुम्हीसुद्धा अशाच प्रकारे ही दोन्ही दोरे सोबत धरून गाठ मारून घ्यायची आहे. नंतर जसं आपण जरी दोरा आपण ज्या पद्धतीने बोटांमध्ये धरतो त्याच पद्धतीने बोटांमध्ये धरून आपण तो हात आणि हे दोरे फ्रेमच्या खाली धरून घेणार आहे. तर जसंच आपण जरी दोऱ्याने स्टिच करतो सेम त्याच पद्धतीने आपण सिल्क दोऱ्यानेही चेन स्टिच करणार आहोत. पण इथे फरक हा एवढाच आहे की जी जरी दोऱ्याने स्टिच करत असताना आपण सिंगल दोऱ्याचा वापर केला होता, पण आता आपण सिल्क दोऱ्याने स्टिच करत असताना डबल दोऱ्या वापरणार आहे. तर ही मी डबल दोऱ्याची सुई घेतलेली आहे. तर इथे पाहू शकता हे दोन्ही सिल्क दोऱ्याचे दोरे जे आहेत डबल ते बाहेर काढून घेतलेलं आहे. तर ज्या पद्धतीने आपण जरी दोऱ्याने चेन स्टिच करत असतो त्याच पद्धतीने तुम्हाला सिल्क दोऱ्यानेही चेन स्टिच करायची आहे. म्हणजे 1 इंचावरती प्रथम मार्किंग करून नंतर अर्धा इंच, मग त्याहून छोटा साईज, अशा पद्धतीने चेन स्टिचचा सराव करायचा आहे. म्हणजे तुम्हाला जी चेन स्टिच करतानाची प्रॅक्टिस आहे ती व्यवस्थित होईल. तर इथे पाहू शकता मी दोन्ही दोरे सोबत स्टिच करत आहे. तर अशाच प्रकारे सावकाश तुम्ही ही चेन स्टिच करायची आहे. तर इथे आरीगाठ मारत असताना एक काळजी घ्यायची आहे की जो आपला पहिला दोरा असतो त्यातून आपण हा जो दुसरा दोरा काढत असतो ते दोन्हीही दोरे सोबत आलेले आहेत का हे पाहायचं आहे, नाही तर आपली जी चेन स्टिच असते ती उसवू शकते. तर पुन्हा एकदा पाहूयात चेन स्टिच कशी करायची आहे. तर हे दोन्ही दोरे बाहेर काढून घेतलेले आहेत, म्हणजे जो लूप असतो तो. आणि इथे मी आता बारीक अशी चेन स्टिच करणार आहे. तर ही अशाच पद्धतीने तुम्हालाही बारीक चेन स्टिचचा भरपूर सराव करायचा आहे, कारण बारीक स्टिचच आरीवर्कमध्ये केली जाते, त्यामुळे या असल्या बारीक चेन स्टिचचा खूप म्हणजे खूपच सराव करायचा आहे. तर ही चेन स्टिच करून झालेली आहे. तर आता शेवट आरीगाठी मारून घेणार आहोत.